बाय बाय शबाय शबाय शबाय. एश उगल बोगले जिंतीचा साद सय्यद दादा सय्यदचा चिरंजीव नितीन खुर्दाची आठवण करून देणारा पैलवान सय्यद पैलवान.
पैलवान संभा खाडे उपस्थित झालेला आहे मैदानाला. एक लहान गटातील एक सुपरस्टार पैलवान, सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्याचा बोलाबाला संपूर्ण हिंदुस्थानात असा पैलवान संभा खाडे आज जिंतीच्या मैदानाला हजर झालेला.
सय्यद सय्यद चांद सय्यद शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. वडिलाला खोराकासाठी तालमीत असताना फार कसरत करावी लागायची, पण आज सर्व आलबेल झालेला आहे. त्याच्या बदलवरून कळतं की त्याला भरपूर तयारीनिशी आखाड्यामध्ये उतरवलेला आहे.
हे बघा, 500 रुपये 700 रुपये इनामाच्या कुस्त्यांना पुकार दिलेला आहे. 800 रुपये इनामाचे पैलवान आपण येत आहे.